नमस्कार, मी सुजाता. सध्या महाराष्ट्रात गणेशोत्सव चालू आहे आणि गणपती म्हणजे बाप्पा आपल्या मनाच्या कोपऱ्यातलं कुठल्या तरी हृदयातलं एक आराध्य दैवत. बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणतो. तेव्हा या विघ्नहर्त्याकडे एक साकडं घालून मी आजचा व्हिडिओ सुरू करते की माझ्या समस्त मराठी बांधवांच्या आयुष्यातली विघ्न लवकरात लवकर दूर होऊ देत, सर्वांना सुखाचा, यशाचा, आनंदाचा क्षण मिळू दे आणि माझ्या समस्त बांधवांना सुरक्षित ठेव, ही एकच विनंती करून मी आजचा व्हिडिओ सुरू करते. सध्या मुंबईमध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन जोरदार पेटलेलं आहे. आता आंदोलनाचा विषय नवीन आहे का? तर नाही, चाळीस पन्नास वर्ष ते झगडत आहेत. जेव्हा आरक्षण हा विषय निघतो त्यावेळेला हे पण वाचनात येतं की बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली होती. म्हणजे काय, तर आपल्या समाजव्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही जातीव्यवस्था होती. त्या अंतर्गत वेगवेगळ्या जाती यायच्या. ती जाळणं म्हणजे जाती व्यवस्था जाळणं. पण प्रत्यक्षात ते झालेलं आहे का? तर नाही. जर का जातीनिहाय आरक्षण आजही जर का भारतात अस्तित्वात असेल तर मनुस्मृती तुम्ही ऑलरेडी ॲक्सेप्ट केलेली आहे, ती जाळलेली कधीच नव्हती. मग आरक्षणाच्या विषयाकडे मी तटस्थपणे का बघू शकते का? तर मी स्वतः एक ब्राह्मण आहे. आम्हाला कुठल्याही आरक्षणाच्या प्रवर्गामध्ये आम्ही बसत नाही. त्यामुळे शिक्षण हे एकच शस्त्र आमच्याकडे होतं की ज्याच्यावर आम्ही प्रगती केली. ओपन कॅटेगरीमध्ये त्यावेळेला मराठा हा समाज येत होता. मराठवाड्याचा मुख्य प्रश्न शिक्षण आणि नोकरी. गोरगरीब वंचितांचं त्यांच्या दृष्टीने जे आता आंदोलनामध्ये आम्ही ऐकतोय ते गोरगरिबांचं शिक्षण आणि नोकरीच्या बाबतीतला तो प्रश्न आहे. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात संकल्पना ही आली आरक्षणाचा, मी जेव्हा इतिहास बघते त्यावेळेला त्यांच्या समाजातले जे वंचित घटक होते की ज्यांना समाजामध्ये कुठेतरी मानाचं स्थान मिळावं, त्यांनाही मानाने जगण्याचा अधिकार मिळावा, या संकल्पनेतून आरक्षणाचा जन्म झालेला आहे. मग वंचित की ज्यांनी अवहेलना झेललेली आहे वर्षानुवर्ष, अशा लोकांना मदतीचा हात देऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं हे आरक्षणाचं मुख्य हेतू होता, जो सफल झालेला आहे का असं तुम्हाला वाटतं? अजिबात नाही. त्यासाठी काही कालमर्यादासुद्धा घालून ठेवलेली होती, ती पाळली गेली का? नाही. मग आरक्षणाचं इम्प्लिमेंटेशन चुकलंय असं तुम्हाला वाटतं का? येस, शंभर टक्के. मग कुठेतरी मी हा विचार करते की मग का आणि कुठे चुकलं? तर आत्ता जेव्हा मी मराठा आरक्षणाकडे बघते ना, तेव्हा आरक्षण हे आपल्या येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी, सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी एक गुरुकिल्ली आहे, एक कुठेतरी ऑप्शन आहे असं यांना वाटतंय. पण प्रत्यक्षात तसं आहे का? तर अजिबात नाही. हा अभ्यास एकदा तुम्ही करून बघा.
ज्या समाजाला already S C S T O B C लोकांना इतके वर्षाचं आरक्षण आहे, त्यांची मागासता समाजातली अजूनही संपली आहे का? तर नाही. मग तसं झालं असतं तर ती कालमर्यादा जी आखून दिलेली होती ती त्याच वेळेला आरक्षण हे पद्धत बंद झाली असती. पण राजकीय नेत्यांनी या आरक्षणाचा जातीनिहाय वे एस्पेशली असल्यामुळे राजकीय हेतूंनी जेवढा फायदा घेता येईल तेवढा घेतला आणि जे मुख्य हेतू आरक्षणाचा होता तो कुठेतरी बाजूला राहिलेला आहे आणि तिथंच या आरक्षणाचं इम्प्लिमेंटेशन पूर्ण चुकलं. दुसरा प्रश्न असा येतो की सरकारने जेव्हा शैक्षणिकदृष्ट्या शैक्षणिक क्षेत्रात जेव्हा आरक्षण आणलं तेव्हा तर भविष्यकाळच कापून काढलेला आहे. उदाहरणं द्यायची झाली तर पन्नास वर्षापूर्वीचे शिक्षक कसे होते आणि आत्ता मराठी शाळा का बंद पडत आहेत शहरांमध्ये, याची वास्तविकता तुम्हाला तपासणं गरजेचं आहे. पूर्वीचे जे शिक्षक होते ते समर्पित भावनेने समोरच्याला ज्ञान देण्याचा प्रयत्न करत होते. अगदी जेव्हा महात्मा फुले यांनी मुलींसाठी मराठी शाळा सुरू केली पहिली, ते शिकवणारे सुद्धा ब्राह्मणच होते. शाळा सुरू महात्मा फुलेंनी केली असली तरी तो संयुक्त एक उपक्रम होता. त्याला जागा दिली भिडे नावाच्या एका कोकणस्थ ब्राह्मणांनी. तिथं मुलींना पाठवायचं काम केलं ब्राह्मणांनी, तिथं शिकवण्याचं कामसुद्धा केलं ब्राह्मणांनी. कारण हेच कुठेतरी अपेक्षित होतं की समस्त घटकांनी एकत्र येऊन एकमेकांची प्रगती करावी. पण राजकारणा लोकांनी अशिक्षित लोकांच्या डोक्यात जातीनिहाय विष इतकं पेरलेलं आहे की ते आता निघणं केवळ अशक्य आहे. आणि याच गोष्टीकडे दुर्लक्ष करून राजकारण आपल्याला पडायचं नाही, आपल्याकडे दुसरे उपाययोजना नाही आहे, आपल्याकडे शस्त्र आहे शिक्षणाचं, आपण प्रगती करून घेऊयात. यामुळे ब्राह्मण कधीच पुढे निघून गेला. अजूनही मराठा लोकांना असं वाटतं की आम्हाला आरक्षण मिळतोय म्हणून ब्राह्मणांना पोटशूळ उठलाय. या गैरसमजात तुम्ही राहूच नका. ब्राह्मण सरकारच्या कुठल्याही सवलतीवर विश्वास ठेवून आंधळेपणाने विश्वास म्हणजे त्यांच्या मागे जात नाही. आपल्याला आपली प्रगती स्वतःच्या जोरावरच करायची आहे आणि तशी ती तुम्हाला आपण करायची आहे. आरक्षण हा फक्त एक पांगुळगाडा आहे तुम्हाला चालण्या इतपत. ज्यावेळी तुम्ही सक्षम व्हाल त्यावेळेला तुम्हाला स्वतःचेच प्रयत्न गुणवत्तेसाठी करायचे आहेत. पण शैक्षणिक क्षेत्रातला हे जे आरक्षण आहे त्यांनी तुमच्या प्रगतीला खीळ बसणार एवढं मात्र नक्की. कसं ते सांगते. आरक्षण जेव्हा आलं त्यावेळेला समजा सत्तर टक्केवाला कोणीतरी इंजिनिअरिंगला गेला किंवा कुठल्याही शाखेत गेला, तो पूर्ण कसाबसा इंजिनिअरिंग पास होऊन झाला, त्याच जातीच्या आधारावर तो जर का प्राध्यापक म्हणून तुमच्यासमोर येऊन उभा राहिला तर तो तुम्हाला काय शिकवणार आहे? ज्याला स्वतःलाच ज्ञान कमी आहे आणि बाहेर टेक्नॉलॉजी इतकी प्रचंड वेगाने वाढते, त्या परिस्थितीमध्ये तो प्राध्यापक या समोरच्या विद्यार्थ्यांना तेवढं सक्षम बनवण्याची पात्रता असलेला असतो का? हा माझा समस्त नागरिकांना प्रश्न आहे. तर मराठी शाळा बंद पडल्याच नसत्या. शहरांमध्ये आता मराठी शाळा बंद पडत चालल्यात, याचं प्रमुख कारण आहे घसरलेला शैक्षणिक दर्जा. मी स्वतः मराठी शाळेत शिकलेली आहे, पण त्यावेळचं शिक्षण आणि आत्ताचं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. याचं कारण आरक्षणामुळे आलेले जे समोरचे शिक्षक आहेत ते तेवढे केपेबल आहेत का, हे पण बघणं गरजेचं होतं. त्या समर्पित भावनेनेच आजकाल शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना शिकवतात का? तर नाही. शिक्षक हा फक्त व्यवसाय झालेला आहे आता, आणि मी त्यांना दोष नाही देणार, कारण ही सगळी चूक सरकारची आहे. येणारा युवा जेव्हा सक्षम असतो तेव्हाच देश प्रगती करतो, आणि तिथंच जर का आपण खोडा घालून ठेवलाय तर मुलांची प्रगती होणार आहे कशी? आज तुम्ही म्हणाल भारतात नोकऱ्या नाही आहेत, मी बाहेरच्या देशात जातो. खाजगी नोकऱ्यांमध्ये सुद्धा तुम्हाला गुणवत्ता असेल तरच नोकरी मिळणार आहे. पण तुमच्याकडे जर का फक्त आरक्षणावर तुम्ही इंजिनियर झालात, पण त्याच्यात सर्टिफिकेटवर जर का मार्क व्यवस्थित नसतील, जी अपेक्षा समोरच्या खाजगी कंपनीची आहे, तर तिथंसुद्धा तुम्हाला नोकरी मिळणार नाहीच आहे. आरक्षणामध्ये नोकरीची कुठेतरी शाश्वती असते या एका भाबड्या हेतूने तुम्ही एवढे जे झगडताय, तर नोकरीची संख्या तिथं किती आहे आणि तुमच्या समाजाची संख्या किती आहे आणि मग तिथं कॉम्पिटिशन किती होणार आहे आणि मग त्या सगळ्या लोकांना सरकार नोकरी देऊ शकणार आहे का? हा विचार कधी केला आहेत का? म्हणजे गुणवत्तेचं शिक्षण नाही, त्यामुळे माणस त्या मुलांची तेवढी शैक्षणिक प्रगती नाही झाली तर आपोआपच गुणवत्ता कमी होणार आहे. जी खाजगी कंपन्या तुम्हाला नोकरी देणार नाहीत, सरकारी नोकऱ्यांमध्ये नोकऱ्याच कमी आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर शंभर जागांसाठी तुम्ही स्वतः म्हणता एक लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, कोटी. मग जर का शंभर जागांसाठी फक्त मराठा जमातीतले पन्नास लाख मुलं जर का आज ग्रॅज्युएट असतील झाली, तर शंभर लोकां त्या जागेसाठी किती कॉम्पिटिशन तुमच्या तुमच्यातच होणार आहे याचा कधी विचार केला आहे का? म्हणूनच म्हणते की S C, S T, O B C जे ऑलरेडी आरक्षण घेत आहेत त्यांचा शंभर टक्के समाज सक्षम झाला आहे का?
तर नाही झालेला आहे. त्यामुळे आरक्षणासाठी माझा विरोध आहे असं अजिबात नाही, पण त्या आरक्षणावर पूर्णपणे अवलंबून राहू नका. आज शहरामध्ये गुणवत्तेचं महत्त्व कळलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही जाती धर्माचे आईवडील असले तरी दिवस रात्र कष्ट करून आपल्या मुलाला इंग्रजी माध्यमांच्या शाळेत घालतायत. का तर त्यांना गुणवत्तेमध्ये कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायचं नाही. ही सगळ्या गोष्टी शहरात ज्या घडत आहेत त्या मराठवाड्यातल्या लोकांना माहीत असतीलच असं नाही. आज इंग्रजी मीडियमच्या शाळेंमध्ये अगदी ज्युनियर सिनियर के जी किंवा पहिली दुसरी यांच्या फियासुद्धा साठ आणि सत्तर हजार आहेत. इंटरनॅशनल स्कूलला मुलांना एवढ्यासाठी घालतायत की आपल्या मुलाला इंटरनॅशनल लेव्हलवर कुठेतरी कॉम्पिटिशन करायचे, तिथे तर चार आणि पाच लाख फी आहेत. तरीसुद्धा आई वडील आपलं रक्त का आटवतायत? का तर गुणवत्तेत कॉम्प्रोमाइज करायचं नाही. पण मग तुम्ही आरक्षणासाठी झगडताय आणि मुलाकडे जर का ती गुणवत्ता आलीच नाही, का तर समोर शिक्षक गुणवत्ता असलेला नाही, मग तुम्ही आजही त्याच फेऱ्यात अडकणार आहात. याला कारण असं आहे की आत्ता मराठवाड्याचा विषय तुम्ही पहिल्यांदा संपवायला पाहिजे होता, की जिथं मुख्य प्रश्न आहे. शहरांमधला जो सुशिक्षित आणि सधन मराठा आहे तो ऑलरेडी चांगल्या शाळेत शिकतायत, पण तुम्ही प्रश्न समस्त मराठा जातीसाठी करून स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे आणि आता तुम्हाला माघार पण घेता येणार नाही कदाचित. कारण आत्ता जो आंदोलन करता आहे तो गरीब मराठा आहे, जो रस्त्यावर येऊन आपलं रक्त आटवतोय तो गरीब मराठा आहे, जो मराठवाड्यातला आहे. पण मुंबईमध्ये जे सधन सुशिक्षित मराठा आहेत ते किती लोक तुमच्या आंदोलनाला येऊन बसलेत याचा कधी तुम्ही विचार केलाय? तुमच्या लढ्यातनं जर का समस्त मराठा समाजाला आरक्षण मिळालं, माझी अशी सदिच्छा आहे की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होऊ दे आणि तुम्हाला आरक्षण मिळू दे. मग ते मिळाल्यावर जर का त्याचा फायदा जातीनिहाय गोष्टीवर शहरातील सधन आणि सुशिक्षित मराठ्यांनी घेतला तर तुमच्या हातात काय राहणार आहे? काहीही नाही. आत्ता जे तुम्ही बातम्यात ऐकताय की मराठा आरक्षणाचं वादळ घोंगावतंय मुंबईवर वगैरे, कुठल्याही राजकीय पक्षाला, नेत्याला तुमच्या आरक्षणाच्या प्रश्नामध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही. इथं फक्त राजकारण खेळतायत तुमच्यामार्फत आणि दुर्दैवाने तुम्ही त्याला बळी पडताय. तुम्ही नेत्यांची भाषणं कान देऊन ऐका, त्यांचे शब्द ऐका, त्याच्यातला मतितार्थ ओळखायला शिका, तरच तुम्ही प्रगती कराल. जेव्हा आता सुप्रिया सुळे म्हणतात की आत्ता सरकार कुणाचं आहे, त्यांनी प्रयत्न करावेत ना, त्यांना सहज शक्य आहे. मग हे सहज शक्य तुम्ही तर इतके वर्ष सत्तेत होता तेव्हा का नाही केलं?
कारण तुमच्या आडून फक्त हे राजकारण खेळ आणि तो त्यांचा धर्म आहे, राजकारणी लोकांचा राजकारण करणं हा धर्म आहे, त्याला ते जागतायत, त्यामुळे आपण त्यांना दोष देऊन नाही चालणार. पण हे तुम्हाला कळायला पाहिजे की आपला कोणी दुरुपयोग तर करून घेत नाही आहे ना. आपल्या मागण्या मान्य करून घेताना तुम्ही जेवढं आवेशाने त्या करताय त्यानंतर हे जे प्रॉब्लेम तुम्हाला फेस करायला लागणार आहेत त्याचा विचार तुम्ही केला आहेत का? म्हणजे स्तर जे सामाजिक होते एक दोन तीन चार, सगळ्या खालच्या ह्याच्यावर समजा आत्ता एस सी एस टी आहेत की जिथं कुठे त्यांना नवीन आरक्षणात अजून लोक यायची नाही आहेत, पण ओबीसीच्या मनात ही भीती आहे की मराठा समाज जर का ओबीसीमध्ये आला तर आपलं कसं होईल. म्हणजे थोडक्यात काय आहे, तिसऱ्या पायरीवर असलेला समाज दुसऱ्या पायरीवर आ येणारे, तर मग आपण प्रगती केली का अधोगती? पुढे जाण्याला आपण प्रयोगती प्रगती म्हणतो ना. मग दुसऱ्या स्तरातला माणूस आत्ता जर का परत मला मागास म्हणायचं आहे आणि खालच्या स्तरावर यायचं आहे तर त्याला आपल्या देशाने किंवा आपल्या राज्याने प्रगती केली असं म्हणायचं आहे का? इथं आरक्षण हा मुद्दा नाही आहे. सरकारला मला हा प्रश्न विचारायचा आहे, एकेकाळी सधन असलेला समाज कुठेतरी मराठा आम्ही जेव्हा वतनदार किंवा जमीनदार म्हणून समोर बघत होतो किंवा शेतीच्या व्यवसायामुळे, कारण काहीही असू दे, यांच्या समाजाच्या बाबतीत हा प्रश्न का निर्माण झाला? आणि मग आपण प्रत्येकजण जर का आरक्षणासाठी खालखालच्या पायऱ्यांवर यायला लागलो तर त्या पायऱ्यांवर जे ऑलरेडी गर्दी आहे तिथं अजून किती ताण टाकणार आहात तुम्ही? आणि मग त्यातून जातीनिहाय संघर्ष फक्त वाढणार आहे, याच्यात कमी काही होणार नाही आहे. या सगळ्यांचा विचार करून फक्त आरक्षण हा मुद्दा आरक्षण हा मुद्दा तुम्हाला जरुरीचा असेल तर तुम्ही जरूर तो तडीस न्या, पण त्याचबरोबर व्यवसायाभिमुख आपल्याला शिक्षण घेऊन आपली प्रगती करता कशी येईल याकडे लक्ष द्या. जसं जैन त्यांचा अभ्यास करा, मारवाडी लोक फार शिकलेले नसले तरी त्यांचा जो व्यवसाय आहे ना त्याच्यातलं शिक्षण ते घेतात आणि आपली प्रगती करतात. शिकण्यासारखं खूप असतं, तुम्ही कुणाकडून काय घेताय याच्यावर तुमची प्रगती अवलंबून असते. भडकाऊ भाषण ऐकून नेत्यांच्या नादी लागून जर का तुम्ही नुसतं हैदोस घालण्यासाठी जर का स्वतःचा वापर करून दिलात तर फक्त केसेस तुमच्या अंगावर येतील. राजकारणी नेत्यांची मुलं कधीही दगडफेकीमध्ये येत नाहीत, तिथं तुम्ही असता. त्यामुळे कुठल्याही आपल्या कृतीने समाजामध्ये कुठलीही अघटित घटना घडणार नाही किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार करा की आज मला आरक्षण मिळा मिळाले आणि मी गुलाल उधळीनसुद्धा, पण मी जे आत्ता मुद्दे मांडलेत शैक्षणिक आणि न नोकरीच्या बाबतीतले, त्याचा अभ्यास आधी करा. कॉम्पिटिशन अजून संपलेली नाही आहे.
फक्त आरक्षण घेऊन तुमचा प्रश्न सुटलेला नाही आहे, ती तर प्रश्न सुरू व्हायची पहिली पायरी आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि सुरक्षित राहा, जागरूक राहा. आणि समस्त गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्यांना, जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, माझी एक नम्र विनंती आहे की या काळात कुठल्याही बांधवांवर कुठलीही अघटित घटना घडू नये यासाठी पोलिसांना सहकार्य करा. त्यांच्यावर ऑलरेडी खूप ताण आहे, तेव्हा तुमच्या मंडळाच्या आजूबाजूला जागरूकता, सतर्कता ठेवून कोणी समाजकंटक या परिस्थितीचा फायदा घेणार नाहीत ना, याची काळजी घ्या. सर्वांनी सुरक्षित राहा आणि जागरूक राहा आणि गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडा, एवढीच एक विनंती करून मी आजचा विनं व्हिडिओ संपवते. नमस्कार.